काय सांगू आता संताचे उपकार मज निरंतर जागविती. काय द्यावे त्यासी व्हावी उतराई, ठेवी तो हा पायी जीव थोडा. सहज बोलणे हित उपदेश, करुणी सायास शिकविती. तुका म्हणे वत्स धेनुवीच चित्ती, तैश मज येते सांभाळीता विठ्ठल. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराज, गणपती बाप्पा की जय. समचरण सरोजं सांद्रणीलाभुदाभं जगणनिहित पाणी मंडनं मंडनानां तरुण तुलसी माला कंदरं गंजनेत्रं सधै धवलासं विठ्ठलं चिंतयामि. पांडुरंगा करू प्रथम नमन, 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 पांडुरंगा करू प्रथम नमन. दुसरे चरण संताची संताची, दुसरे चरण संताची संताची. त्यांच्या कृपादाने कथेचा विसारू, त्यांच्या कृपादाने कथेचा विसारू, त्यांच्या कृपादाने कथेचा विसारू, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू. वा बाबाजी सद्गुरु दास तुका जयांचे केले स्मरण, होई सकळ विद्याचे अधिकरण, तेची बंधू श्री चरण श्री गुरूंचे ते नमस्कारुणी आता.
मी कला कुसरी काहीच नेने बोलतो वचने अति भाविका, एका जनार्दनी तुमचा दास त्याची आस पुरवावी. मंगल भवन अमंगल हारी, प्रभव दशरथ अजिर बिहारी. जग मंगल गुण राम के राम, मुकुति धर धर्म की धामा. जग मंगल गुण राम के राम, मुकुति धर धर्म की धामा. राजा राम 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 सीता राम राम राम, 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 राजा राम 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 सिया राम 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 बोलिए. राजा राम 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 सीता राम राम राम, राजा राम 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 सीता राम राम राम, राजा राम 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 सीता राम राम राम, राजा राम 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 राम, राजा राम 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 सीता राम राम राम, राजा राम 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 सीता राम राम राम, राजा राम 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 सीता राम राम राम, सीता राम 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 सीता राम राम राम.
वा. जगमंगल गुणग्राम की रामादि मुकुति धन धर्म की धामा, राधा मेरी स्वामिनी मै राधे जी को दास, जन्म जन्म मोहे दीजियो प्रभु तुम्ही चरणन को वास. यं प्रव्रजन्तमनुपेतमपेत कृत्यं द्वैपायन विरह काताराजुहव पुत्रेति तन्मयातरोभिणीदु स्तं सर्वभूतहृदयं मुनिमानतोऽस्मि. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं. काय सांगू आता संतांचे उपकार, काय सांगू आता संतांचे उपकार, मज निरंतर जागविती, काय द्यावे त्यासी व्हावे उतराई, काय द्यावे त्यासी व्हावे उतराई, ठेवी तो हा पायी जीव थोडा. प्रस्तुत कीर्तनरूपी सेवेकरिता निवडलेला अभंग जगमान्य संतमान्य ईश्वरमान्य जगतांचे गुरु चराचरांचे गुरु स्वराज्य निर्मित छत्रपती शिवाजी महाराजांचे गुरु, ज्यांनी कधी केला नाही परमार्थाचा आळस, तेच वंदनीय जगद्गुरु तुकोबाराय झाले वारकरी संप्रदायाचे कलश, कलशस्थानी शोभणारे मूर्तिमंत पाचवा वेद निर्माते वैराग्याचे मूर्तिमंत पुतळे श्रीमान श्री संत जगतवंदनी पूजन जगद्गुरु तुकोबाराय यांचा या ठिकाणी सेवेकरिता निवडलेला अभंग असून चार चरणाचा आहे. विठ्ठल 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 विठ्ठल. सेवेचं निमित्त असं आहे की गणपती बाप्पा मोरया, गणपती उत्सव आहे का नाही? आपल्या मंडळाचं काय नाव आहे? हा, जय हनुमान गणपती मंडळ. अशा पद्धतीचे या ठिकाणी या तरुण बांधवाने सुंदर असं आयोजन नियोजन केलेलं आहे. या तरुण बांधवासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. हा, या तरुण बांधवांचं कौतुक करावं तेवढं थोडंच आहे. सुंदर अशी भव्य दिव्य या ठिकाणी गणपती बाप्पांची मूर्ती स्थापित केलेली आहे. या ठिकाणी दहा दिवस असताना हा गणपती उत्सव चालू आहे. वेगवेगळ्या पद्धतीचे कार्यक्रम गणपती बाप्पांपुढे चालू आहेत. जे गणपती बाप्पाला आवडतील असे कार्यक्रम या तरुण मंडळाने ठेवलेले आहेत. पुन्हा एकदा त्यांना त्यांना अभि त्यांचा त्यांना धन्यवाद देते आणि त्यांचं अभिनंदन अभिनंदन करते. सुंदर अशी असणारी साऊंड सिस्टीम आहे, यांना अशा पद्धतीचं खरोखर त्यांचं अभिनंदन करते. या ठिकाणी श्री हरिभक्त परायण या ठिकाणी मृदंगाचार्य सुंदर असा मृदंग वाजवतात ते आमचे गजानन महाराज, त्यांच्यासाठी सुद्धा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. सुंदर अशा या ज्ञानेश्वरी दिदी आणि वैष्णव दिदी सुंदर अशा चाल म्हटल्या, त्यांच्यासाठी सुद्धा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. हा, सुंदर अशी पंचपती आमच्या हरिभक्त परायण या ठिकाणी आप्पा महाराज सोनटक्के यांनी घेतलेले आहे. ते आमचे वडील आहेत, त्यांचे साठी सुद्धा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. श्री हरिभक्त परायण परम आदरणीय परमस्नेही या ठिकाणी जमदडे महाराज, नाव काय त्यांचं? राजा राजाभाऊ महाराज जमदडे यांनी मला आग्रहपूर्वक या ठिकाणी फोन केला, विनंती केली आणि त्या ठिकाणी सेवेचा योग आला, तुमच्या दर्शनाचा योग आला. माझे आदरणीय या ठिकाणी हरिभक्त परायण, काय नाव तुमचं दादा?
गोरख दादा टिळेकर. भैया तुझं तुमचं काय दादा? बळीराम काका, सुंदर असा ज्यांचा आवाज आहे हा, त्यांना सुद्धा धन्यवाद. तुमचं दादा अर्जुन महाराज यांचाही सुंदर असा आवाज आहे, त्यांनाही धन्यवाद. दादा तुमचं अशोक कात्रजकर यांनाही असताना हेही टाळ घेऊन उभं राहिले, त्यांनाही धन्यवाद. आमचे बाप्पू, काय नाव तुमचं? लक्ष्मण दादा कात्रजकर बाप्पू, त्यांना उर्फ बाप्पू म्हणतात आणि चोपदारकीचंही ते काम करतात. सुंदर असं विण्याचंही काम त्यांनी केलेलं आहे, त्यांच्यासाठी सुद्धा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. आणि माझ्या माता भगिनी बसलेले सगळे आमच्या स्तरी या ठिकाणी पुरुष वृंद, तुम्हा सर्वांसाठी सुद्धा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. आमचं हे असताना खरोखर बाल बच्चन बाल गोपाळ हे सुद्धा वेळ काढून आले, कारण का या गणेश मंडळ आहे यांचं कौतुक केलं पाहिजे. सात ते नऊ कीर्तन ठेवल्यामुळं या बाळगोपाळांना सुद्धा कीर्तन ऐकायची संधी हा, म्हणून त्यांना सुद्धा धन्यवाद. नाहीतर असताना नऊ वाजेपर्यंत हे सगळे कुठं जातात तुम्ही? झोपेत. विठाला विठाला विठाला. हा, सुंदर अशी पेटीची साथ करतात ते श्री हरिभक्त परायण. तुमचं काय नाव? रामभाऊ महाराज कात्रजकर यांच्यासाठी सुद्धा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे बरं का. हा, आणि सर्वांनी बालबच्चांनी असं सुंदर कीर्तन असं लक्षपूर्वक ऐकायचं. कीर्तन संपल्यानंतर मी तुम्हाला विचारणार आहे मी काय काय सांगितलं, आणि तुम्ही जर प्रश्नाचे उत्तर बरोबर दिले किंवा मी जे सांगितले तुम्ही मला रिटर्न सांगितलं तर चांदीचं नाणं तुम्हाला बक्षीस. हा हा, आणि तुमचं चुकलं तर तुम्ही मला सोन्याचं द्या. विठाला विठाला विठाला. हा, आमचे आदरणीय गजानन महाराजांबरोबर आलेले भैयाचं काय ना वैभव महाराज सातपुते हे सुद्धा सुंदर असा मृदंग वाजवतात, त्यांच्यासाठी सुद्धा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. आमचे असणारे बाबा महाराज हरिनारायण आष्टा इथे असणारे बाबा रामदासी बाबा म्हणून त्यांनी संस्था काढलेली आहे आणि त्या संस्थेतले हे मुलं आहेत बघा मृदंग वाजवणारे. कुणाला जर मृदंग शिकायचा असला तर माझ्याशी कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला तिथं संस्थेत नेऊन पोहोच करेल. विठाला विठाला विठाला. हम्म, काय सांगू आता संतांचे उपकार, काय सांगू आता संतांचे उपकार, मज निरंतर जागविती, काय द्यावी त्यासी भावी उतराई, ठेवी तो हा पायी जीव थोडा. महाराज सांगतात जगतामध्ये उपकार करणारे सुद्धा काही व्यक्ती असतात आणि अपकार करणारे सुद्धा काही व्यक्ती असतात आणि काही उपकार्या सुद्धा अपकार करणारे सुद्धा असतात. इथलं नाही बरं का सांगत, नांदेडकडलं सांगते. विठाला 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 विठाला. हा, म्हणून या ठिकाणी काय सांगू आता संतांचे उपकार, मज निरंतर जागविती. संत हे जागवण्याचं काम करतात ऐका, आणि शेतकरी जगवण्याचं काम करतात. विठाला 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 विठाला.
विठ्ठल विठ्ठल. शेतकरी हा कोण आहे? राजा. कोण आहे? दिलदार मनाचा शेतकरी असतो, आहे का नाही? आता आम्हाला अनुभव, आम्ही भिक्षेला येत असतात ना, आहे का नाही? भिक्षेला गेलं म्हणजे आमच्या ज्या असताना शेतकऱ्याच्या मावल्यात का दोन दोन पायलेच गमेल भरून आणतात. नाही येणार इथं. तुम्ही म्हणतात जागा करतात काय आम्हाला, बोलिलं तर येईन तसं काय नाही. विठाला विठाला विठाला
विठाला विठाला विठाला
हा हा. म्हणून या ठिकाणी कुसडगाव या खरोखर या पवित्र नगरीमध्ये सुंदर असा गणपती बाप्पाचा उत्सव चालू आहे. खूप दिवस खूप दिवसाचं अंतर पडलं यावेळेस कीर्तनासाठी. भरपूर दिवसापासून या ठिकाणी असताना खरोखर कीर्तनच झालं नाही. याच्या पाठीमागे बरेचसे कीर्तन मी केलेले आहेत या गावामध्ये. जवळजवळ सगळे लहान थोर मंडळी मला ओळखतात. आता काही काही नवीन असताना खरोखर काही सुना होऊन आलेले, आता काही लहान मुलं मोठाले झाले ते काही मला ओळख येणार नाही. आणि जुने जे खोड आहेत ते मात्र ओळखल्याशिवाय राहणार नाही. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठाला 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 विठाला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. काही सांगू आता संतांचे उपकार मज.